नगर मनमाड महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यासाठी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे रस्त्यावर. नगर मनमाड महामार्गावरील वाहतूक कोंडीमुळे राहुरी शहरातील नागरिक त्रस्त झाले असून माजी मंत्री प्राजक्त तनपुरे हे स्वतः वाहतूक सुरळीत करण्यासाठी रस्त्यावर उतरले. प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे निर्माण झालेली भीषण वाहतूक कोंडी पाहून त्यांनी तातडीने हस्तक्षेप करत वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला. माजी लोकप्रतिनिधींना रस्त्यावर उतरावं लागतं ही बाबच संबंधित यंत्रणांच्या अपयशावर शिक्कामोर्तब करणारी ठरते. राहुरी शहरातून जाणाऱ्या नगर वाहतूक नियंत्रण नसल्याने काल दिवसभर महामार्गावर प्रचंड ट्रॅफिक जाम झालं होतं. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. रुग्णवाहिकाही पडला होता अडकून. तर या परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी काल सायंकाळी राहुरी शहरातील जुन्या बसस्थानकाजवळील बारागाव नांदूर चौकात मनमाड महामार्गाचं काम महामार्गावर उभे राहून सुरू असल्याने काही जवळपास दोन तास वाहतूक ठिकाणी एकेरी वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न केला. काम सुरू मात्र कोणतंही नियोजन आहे म्हणून नागरिकांच्या सूचना फलक किंवा योग्य हाल सहन केले जाणार विद्यार्थी नाहीत. तातडीने योग्य वाहतूक नियोजन, पर्यायी मार्ग व धूळ नियंत्रणाची व्यवस्था झालीच पाहिजे अशी स्पष्ट भूमिका त्यांनी मांडली. दरम्यान व्यापारी, शाळकरी, नोकरदार वर्ग यांचं दैनंदिन जीवन विस्कळीत झालं. प्रशासनाने त्वरित उपाययोजना न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिकांकडून दिला आहे. नगर मनमाड महामार्गावरील हा गोंधळ नेमका कधी संपणार, प्रशासन केव्हा जागे होणार, अजून किती बळी घेणार असे थेट प्रश्न आता नागरिक विचारू लागले. दरम्यान काल दिवसभर नगर मनमाड महामार्गावर चक्काजाम असल्यामुळे काही वाहनधारकांनी राहुरी शहरातून वाहतूक सुरू केली. त्यामुळे राहुरीतील पृथ्वी कॉर्नर, शुक्लेश्वर चौक येथेही मोठी वाहतुकीची कोंडी निर्माण झाली. शहरातील रस्त्यावर भागीरथीबाई तनपुरे कन्या विद्यालय, प्रगती विद्यालय व विद्यामंदिर प्रशाला अशा शाळा असल्यामुळे शाळकरी मुलांच्या जीवितास धोका निर्माण होण्याची भीती व्यक्त होती. तर काही वाहनधारकांनी राहुरी स्टेशन, कोंढवड, उंबरे मार्ग वाहने वळवल्याने या रस्त्यावर मोठी रहदारी निर्माण झाल्याने या खेड्यातील रस्त्यांनाही शहरी स्वरूप प्राप्त झालं होतं. दीपक साळवेसह योगेश पवार, न्यूज फोर्टीन, राहुरी.